डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि अजिंठा शिक्षण संस्था संचलित पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने 25 व 26 नोव्हेंबर रोजी आंतर महाविद्यालयीन हॉकी मुलं आणि मुलींच्या स्पर्धेचं उद्घाटन मोठ्या उत्स्फूर्तपणे पार पडलंय.
रेखित करत खेळाडूंना प्रेरणा दिली. तर संचालक रोहित भैया काळे यांनी नेतृत्व, टीमवर्क आणि आत्मविश्वास या क्रीडेमधील मूल्यांचा उल्लेख केला. प्रास्ताविक डॉक्टर संजय मून यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर प्रशांत देशमुख यांनी केलं आणि आभार प्रदर्शन डॉक्टर दिगंबर गंगावणे यांनी केलं. उत्साह, शिस्त आणि क्रीडाभाव दर्शवणारी ही स्पर्धा अत्यंत यशस्वीरित्या पार पडली.
यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या या पीएसच्या भूमीमध्ये आज आपण इथं इंटर कॉलेजिएट स्पर्धा ऑर्गनाईज करत आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम ज्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू महाविद्यालयाची स्थापना केली असे आपले केंद्रीय मंत्री राहिलेले बाबूरावजी काळे साहेब यांना या ठिकाणी सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आज आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले या संस्थेचे सर्व सर्व श्री रोहित काळे सर, विद्यापीठाचे क्रीडा संचालक, आमचे मित्र हॉकीचे NIS coach doctor Sachin Deshmukh sir, ह्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी सूर्यवंशी सर, ज्यांनी ज्या महाविद्यालयाने ही स्पर्धा ऑर्गनाईज करायचं दायित्व, असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संजय बुन सर, आमचे दुसरे बंधू जे नेहमीच क्रीडा क्षेत्रासाठी वाहून घेतात असे डॉक्टर गंगावणे सर, आपल्या हॉकीचे निवड समितीचे चेअरमन किशोर काका, इथं उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद व खेळाडू मित्रांनो, मला माहिती आहे आपल्या सर्वांना खेळायची इच्छा आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी स्वतः एक खेळाडू राहिलेलो आहे. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी एवढं सांगतो की स्पोर्ट्समॅन स्पिरिटने खेळा, चांगल्या खेळाचं प्रदर्शन करा. कोण जिंकेल कोण हरेल याच्याकडे लक्ष नका देऊ, पण आपला परफॉर्मन्स चांगला ठेवा, टीम स्पिरिटने खेळा. निवड समितीचे जे चेअरमन आहेत ते निश्चितच आपल्यामधून जे चांगले खेळाडू आहेत त्यांना निवडतील आणि येणाऱ्या काळात जो आपली ऑल इंडिया स्पर्धा होईल तिथं निश्चितच आपलं विद्यापीठाला चांगलं मेडल मिळेल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.